नमस्कार, मी शर्वरी. सांगलीचा कोण असणार खासदार? प्रत्येकाच्या मनात कुतूहल. येणाऱ्या तेवीस तारखेला प्रत्येक जण मतदान करणार आहे. प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावा. सांगलीचा खासदार तरुण वर्ग आणि जाणते जाणकारच ठरवू शकणार खासदार कोण. मतदानाला अवघे तीन दिवसच शिल्लक आहेत. उमेदवारांचे हार्टबीट्स फास्ट झालेले आहेत. काळीज धस्स झालेलं आहे. सांगलीत वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांनी भाजप आणि स्वाभिमानी संघटनेच्या उमेदवाराच्या तोंडाला चांगलाच फेस आणलाय. मात्र शेवटच्या टप्प्यात भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील आणि स्वाभिमानीचे विशाल पाटील यांनी चांगलाच जोर धरलाय. मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात विशाल दादांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी चांगलीच साथ दिली आहे. गोपीचंद पडळकर यांच्या सभांना तरुण वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळतोय, तर संजय काकांनी आपली सर्व यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कार्यरत केल्यानं सांगलीत आजच्या घडीला तरी कोणताही अंदाज बांधता येत नाही. तीनही उमेदवारांचे भविष्य नेमकं कशात आहे हे शोधताना ही तरुण मंडळी दिसते, कारण तीनही उमेदवार तरणे आहेत. एकूणच तीनही उमेदवारांचे काही कच्चे दुवे आहेत तर काही जमेच्या बाजू आहेत, काही प्लस पॉइंट आहेत तर काही मायनस पॉइंट आहे. त्यामुळे शेवटी जनता जनार्दन कोणाला पसंती देते हे आपण पाहायचंय. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा होतो की जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा लढा होतो हे आपण पाहणार आहे. खासदार संजय पाटील हे सिटिंग खासदार असल्यामुळे त्यांच्याकडं प्रचार यंत्रणा कशी राबवायची, पदाधिकारी भाजपाचे हे पूर्ण क्षम क्षमतेनं राबतायत. भाजपाची संघटात्म संघटनात्मक जी फळी आहे ती अतिशय उत्तम आहे आणि यावरती प्रचार यंत्रणा कामाला जोरात लागली आहे. बूथ मॅनेजमेंट व्यवस्थितपणे कार्यरत आहे. सांगली लोकसभेतील सर्व आठही तालुक्यात शेवटच्या टोकापर्यंत भाजप पोहोचलेला दिसतोय, ते त्यांच्या सभातून आणि येणाऱ्या वॉर्ड टू वॉर्ड लोकांच्या वैचारिकतेतून. त्यामुळे सर्वच मतदान करून घेण्याची यंत्रणा तयार आहे. याचा फायदा संजय काकांना नक्कीच होणार आहे. भाजपचा परंपरागत मतदार आजही पाठीशी आहे. सांगली शहर तासगाव पट्ट्यात चांगलीच मते घेण्याची शक्यता आहे. संभाजी पवार, अजित घोरपडे, विलास जगताप यांना आपल्या बाजूने वळविण्यात यश आलेलं आहे काकांना आणि युवा योद्ध्यांनाही आपल्या बरोबर घेण्यात यश आलेलं आहे. संभाजी भिडेंच्या धारक यांचा सक्रिय पाठिंबा देखील संजय पाटलांना आहे. एकूणच हे झाले जमेची बाजू खासदार संजय पाटलांची.
पाहूया पुन्हा एकदा नव्या उमेदवाराची कोणती बाजू प्लस आहे ते. तोपर्यंत ऐकत रहा शर्वरी सोबत Tee Cha Jaagar.